महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्ये असलेल्या माकप पक्षाला आगामी विधानसभा निवडणुकीत 4 जागा सोडल्या जाणार असल्याची माहिती माकप नेते नरसय्या आडम यांनी दिली आहे. त्यांनी याविषयी sharad pawar यांच्यासोबत चर्चा केल्याचं देखील राजनीती चॅनलशी बोलताना सांगितलं. या जागा कोणत्या आहेत हे आपण adam mastar यांच्याकडून ऐकूयात.
काँग्रेस पक्षाचे राज्याचे अध्यक्ष nana patole, त्यानंतर बाळासाहेब थोरात, त्यानंतर माजी मुख्यमंत्री uddhav thakrey, त्यानंतर महाविकास आघाडीचे शिल्पकार नामदार sharad pawar यांच्याबरोबर माझी प्रदीर्घ चर्चा झाली. त्या चर्चेमध्ये महाराष्ट्रामधून 4 जागा सोडण्याचं सिग्नल त्यांनी दिलेलं आहे. एक जागा आहे कळवण, हे नाशिकच्या ग्रामीण भागात आदिवासी पट्ट्यामध्ये आहे. तिसरी जागा आहे solapur शहर मध्य, चौथी जागा आहे नाशिक पश्चिम. ते सोडून अकोल्याची सुद्धा एका जागेबद्दल आमचा अट्टहास चालू आहे, बीडच्या एका जागेबद्दल आमचा अट्टहास चालू आहे.